मित्रांनो नमस्कार. साई गोट फार्ममध्ये आज विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल दहा पिल्लं, सहा बोकड आणि चार पाटी. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी फार्मचे ऑनर विजय गाडगे सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. हे पहा. सुरुवातीला पिल्लांचा बाप्पा हा साई बीटल गोट फार्मचा ब्रीडर पाखऱ्या पंचेचाळीस हाईटवर आहे. एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length, bone size. आणि यानंतर हे पहा, सहा मधले हे दोन बोकड पहा. यानंतर बाकी सर्व पुढे पाहूया. सहा बोकड आणि चार पाटी आहेत. सहा मधले हे दोन बोकड तीन ते चार महिन्याचे पिल्ल आहेत मित्रांनो. त्यानंतर हे दोन बोकड पहा. हे दोन बोकड सुरुवातीचे दोन बोकड, वय तीन ते चार महिने आहे पिल्लांचं. सरासरी वजन पंचवीस ते तीस किलोच्या आसपास आहे. Top quality beetle. यानंतर हे दोन बोकड पहा. सहा बोकड आपण पाहिलेले आहेत. आईची उंची एकोणचाळीस चाळीस इंच आहे. Top quality beetle. आणि यानंतर या पहा चार पाटी. सुरुवातीचे सहा बोकड आणि या चार पाटी. पिल्लं सर्व तीन ते चार महिन्याचे आहेत. सरासरी वजन पंचवीस ते तीस किलोच्या आसपास. टॉप क्वालिटी बीटल. या चार पाटी आणि सहा बोकड. साई बीटल गोट फार्म, गाव सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. संपर्क करण्यासाठी खाली स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. धन्यवाद.